विजयाचे चौघडे दुमदुमू द्या, असत्य सदा होवो पराभूत, धर्माच्या मंगल सुरावटीतून लखलखता प्रकाश येवो अंधारातून. असत्यावर सत्याचा जेव्हा विजय होतो तेव्हा अधर्माला गाडून लिहिली जाते धर्माची गाथा. आज रावणाची अंधारी छाया जाऊ दे, रामाचा तेजस्वी महिमा गाऊया, धर्माच्या मार्गावर पाऊल ठेवून, धर्माच्या मार्गावर पाऊल ठेवून सत्य आणि न्यायाच्या दिव्यांनी आसमंत उजळूया. विजयादशमीच्या आपणा सर्वांना मंगलमयी शुभेच्छा. तेजस्वी विचारांचे सोने लुटुनी निर्माण करूयात वाटा उत्तुंग यशकीर्तीच्या. तेजस्वी विचारांचे सोने लुटुनी निर्माण करूयात वाटा उत्तुंग यशकीर्तीच्या. तेजस्वी विचारांचे सोने लुटुनी निर्माण करूयात वाटा उत्तुंग यशकीर्तीच्या. समृद्ध विचाराच्या तोरणांनी आज सजवूया कमानी आपल्या घराघरांच्या. अंधारल्या काळ्या कबिन्न दाही दिशांवर आज लिहूया गाथा प्रकाशाच्या. अंधारल्या काळ्या कबिन्न दाही दिशांवर आज लिहूया गाथा प्रकाशाच्या. जगमगत्या सोनेरी सूर्यकिरणात नाहुनी उजळवून या आत्मज्योती अंतर्मनाच्या. आळवूनी तेज प्रभू श्रीरामांचे, आळवूनी तेज प्रभू श्रीरामांचे, सजवूयात आपण सिंहासन आत्मारामाचे. आळवूनी तेज प्रभू श्रीरामांचे, आळवूनी तेज प्रभू श्रीरामांचे, सजवूयात आपण सिंहासन आत्मारामाचे. घेऊयात आज दर्शन हृदयातील भगवंताचे, घेऊयात आज दर्शन हृदयातील भगवंताचे. श्रद्धा भक्तीच्या फुलांनी बहरलेली, श्रद्धा भक्तीच्या फुलांनी बहरलेली फुलवूया बाग आत्मीयतेची. आपुलकीच्या सुवासिक माळांनी सजवूया जीवनरूपी गाथा सौंदर्याची, सजवूया जीवनरूपी गाथा सौंदर्याची. ज्ञानाग्नीने वितळू दे अहंकार, ज्ञानाग्नीने वितळू दे अहंकार, आज उजळवूया साधनेचा दीप अपरंपार. ज्ञानाग्नीने वितळू दे अहंकार, आज उजळवूया साधनेचा दीप अपरंपार. प्रेमाच्या नाजूक फुलांनी उमलू दे मन, प्रेमाच्या नाजूक फुलांनी उमलू दे मन, जपूया नात्यांमधील अलवार क्षण, जपूया नात्यांमधील अलवार क्षण. नव्या युगाचा वसा घेऊन हाती मिटवूयात सर्व जातीपाती. नव्या युगाचा वसा घेऊन हाती मिटवूयात सर्व जातीपाती. श्रद्धा आणि आत्मविश्वासाने फुलवूया जीवन, श्रद्धा आणि आत्मविश्वासाने फुलवूया जीवन.
रंगीबेरंगी स्वप्नांनी आज बहरू दे मन, श्रद्धा आणि आत्मविश्वासाने फुलवूया जीवन. रंगीबेरंगी स्वप्नांनी आज बहरू दे मन, श्रद्धा आणि आत्मविश्वासाने फुलवूया जीवन. रंगीबेरंगी स्वप्नांनी आज बहरू दे मन, रंगीबेरंगी स्वप्नांनी आज बहरू दे मन, रंगीबेरंगी स्वप्नांनी आज बहरू दे मन. तेजस्वी विचारांचे सोने लुटुनी निर्माण करूयात वाटा उत्तुंग यशकीर्तीच्या. समृद्ध विचाराच्या तोरणांनी आज सजवूया कमानी आपल्या घराघरांच्या. समृद्ध विचाराच्या तोरणांनी आज सजवूया कमानी आपल्या घराघरांच्या.